एक गोष्ट होती मुच्छडच्या वाड्याची. तिथे भेटले दोन अनोळखी रस्ते.
मारून मारून त्या दगडीच्या माग बंद आहे बघ, बंद आहे, बंद आहे.
मार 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 मार.
अरे दगडीच्या माग बघ ना, तो बघ.
थांब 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 थांब.
मारलाय डोकं, तुझ्यामुळं झाला सगळा,
काय रे मित्रांनो, काय कर?
तुझ्यामुळं झाला सत्यानाश सगळा.
बोल, काय बोलतो?
अरे आपल्याला जायचं होतं तिथंच मुच्छडच्या वाड्यावर.
कुठं?
हे नको रे, तिकडे भूत वगैरे असतात.
अरे काय भूताला घाबरतो?
भुताला काय घाबरतो, जाऊ चल.
हे नको, भूत वगैरे असतात.
अरे चल बघू जा तिकडे असेल काय असेल ते.
अरे चल, हे तू याचा काय टेन्शन घेतो, मी घेते आला.
भूता बिताला आपण घेऊ, खांद्यावर घेऊन जाऊ.
चल चल चल.
हे थांबा रे, माझा फोन आलाय. हॅलो, हा बाप्पा, हा येतोय येतोय.
कुणाचा फोन आलता रे?
पप्पाचा होता रे.
हा काय काय बोलत होते?
काय नाही, काम आहे वाटतं.
काम आहे काय?
हम्म.
आला कल्याण ते.
मग आपल्याला जायचं होता.
काय मग, आठ वाजता जाऊ आपण.
आठ वाजता जायचं? चालेल, मग आठ वाजता जाऊ.
हा चल चल चल,
त्या संजूला पण फोन कर किंवा त्याला घेऊन ये कोणतरी, आपण त्याला पण घेऊन जाऊ.
कर ना तू चालू.
चाल, आठ वाजता आपण.
अरे आठ वाजले, अजून आले नाही ते. त्यांना फोनच करतो. हॅलो, अरे अरुण, आपल्याला आठ वाजता जायचं होतं ना तिकडे? हा, तुम्ही आले ना अजून? हा ठीक आहे, या लवकर. आणि ते येताना शरदला पण घेऊन ये. हा चालेल, लवकर या. त्या मगाशी आपण थांबलो तिथंच या, मगाच्या जागेवर. हा चालेल, या लवकर.
काय मग?
अरे आठ वाजले, तुम्ही कधीच येता हो?
हम्म. काम होतं रे.
हा काय, ठीक आहे, जाऊ आता मग.
हा. हम्म.
चला, ते संजूला पण फोन कर, त्याला अर्ध्या रस्त्यात बोलव, तिथनं त्याला पिकअप करू मग.
हा हा, करतो करतो.
ते कर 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 कर.
हा, फोन कर त्याला लगेच.
त्या संजूला कॉल कर.
कुठे आहे बघ, त्याला फोन करून बघ कुठे आहे तो.
हॅलो, हा संजू, कुठं आहे?
अरे कधीचा वाट बघतो इथं, या लवकर.
हा, रस्त्यावर आहे, बाहेर आहे. हा, तू चालेल ये.
हा बंद आता का?
इथं ये लवकर, बस टाइम झाला अजून.
अरे कधीचा वाट बघतो तुमची इथं मी बसून बसून कंटाळलो.
बस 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 लवकर, टाइम झाला एक तर आधीच.
चला.
अरे शरद कुठं असतो आता, हल्ली दिसत पण नाही.
अरे आहेच घरी, काय करणार, काय काम नाही काय ना, आहेच आता घरी, काय करू,
अरे काल कालच मी यांच्या इथं गेलेलो गावात, तर बोललो शरद कुठं असतो, तर काय अरुणला बोललो
आहे घरीच आता काय करणार.
तेच बऱ्या बऱ्याच दिवसांना आपण भेटलो, तेच म्हणून फोन केला तुम्हाला.
हा ना.
बोललो जरी कुठं जरी जायचा फिराय फिरायला, काय इथं बसून कंटाळा येतो गावात, कंटाळ.
तेच ना, जाऊ मस्त आज मुच्छड मुच्छडच्या वाड्यावर जाऊ,
हा
हम्म.
मस्त मजा करू आपण रात्री तिथं जाऊ.
मजा मजा करू. अरे काय झालं आता, गाडी का थांबवलीस तू?
अरे समोर बघ दोन रस्ते आहेत.
अरे आपल्याला मुच्छडवाड्याकडे जायचं ना, ऍडव्हेंचर पाहिजे ना काहीतरी, चला तिकडे जाऊ.
हा बरोबर, तिकडच जाऊ, चला
हा चला.
हे चला चला चला.
चला चला.
अरे ॲडव्हेंचर वगैरे काय नको, आपण चाललोय ना तसंच जाऊ.
खरं बोलतोय ना, आपल्याला जागा माहिती ना रस्ता माहिती, जंगलात जनावरे वगैरे असतील तर.
हो ना यार, चोर डाकू सुद्धा असतील.
हा.
अरे अरुण, तू काय राजा माणूस आहेस काय? तुझ्याकडे थोडी एवढं धन आहे ते लुटून येतील तुला.
तुला चुपचाप बसायचं असेल तर बस, नाहीतर इथंच उतरवीन.
हा हा चालेल, तसं पण तुमच्यासोबत येण्यात इंटरेस्ट नाही मला. ॲडव्हेंचर वगैरे काय नको, त्यापेक्षा मी जाईन घरी.
ए अरुण अरुण ऐक ना यार. अरे अरुण नाही यार, असं नको करू यार, आपण असं नको.
मा नाही आता तुमच्या सोबत.
ए, आलास परत?
हा चल चल.
काय झालं आता?
अरे समोर बघ.
काय आहे समोर?
अरे काचा बंद करा काचा.
दादा वाचवा, दादा वाचवा ना मला, दादा वाचवा, माझ्या मित्राला पण वाचवा दादा, दादा वा
अरे माहिती आहे आम्हाला लुटण्याचा प्लॅन आहे ना तुमचा. चला भेटू नेक्स्ट टाइम.
दादा हेल्प, दादा हेल्प, दादा वाचवा ना मला, दादा, दादा ऐकून तर घ्या माझा, दादा ऐकून तर घ्या दादा, दादा ती आत्मा फक्त ड्रायव्हरलाच दिसते दादा, तुमच्यातला एक पण वाचला नाही दादा, माझा ऐकून तर घ्या दादा.
काय आहे समोर तिथं?
अरे ते ते तुम्हाला नाही दिसत का समोर? ते बघा.
काय? अरे तू काय येडा बिडा झालायस काय?
अरे समोर तर बघ.
कुठं काय आहे?
अरे मी मजाक नाही करत, समोर बघ.
अरे कुठे काय?
ते तुम्हाला दिसतंय काय कोण पुढं?
नाही.
नाही.
अरे कोणती तरी आत्मा उभी आहे तिथे पांढरी साडी घालून, ते बघा.
अरे कोणीच नाही यार.
अरे मी मजाक नाही करत यार. अरे तुम्ही तरी ऐका ना यार. अरे तो मुलगा खरं बोलत होता यार. मी गाडी वापस घेतो इथनं.
हा हा भाई, घे गाडी वापस.